मरकर साहेब तुम्ही सांगित की कशा कशा रीतीनं दोन हजार दहा बसून हळूहळू सोयामध्ये किडा वळवळ करायला लागला आणि तो दोन हजार दहा मध्ये असल अकरा मध्ये असल बारामध्ये असल आणि शेवटचा वळवळ झाली सतरा आणि सतरामध्ये ओळवळ जर झाली असली शेवटची तर ती थांबलेली नाही की सातत्याने तुम्ही जर सांगितलं की कोण प्रसाद आणताय त्याची तपासणी तुम्ही केली आणि त्या प्रसादामध्ये काय सापडलं हे तुम्ही त्याचा खुलासा देखील केला म्हणून हा खुलासा किती वेळा करायचा कोणासमोर करायचा त्याच्यामुळे तुम्ही त्याच्या फुलासाची वाट न बघता तुम्ही आज कुठंतरी ही सुलेमानी ओळवण ही या ठरावाच्या माध्यमातून ठेचायचं काम के केलं तुमचं सगळेजण आम्ही अभिनंदन करण्याकरता तुमच्या निर्णयाचं स्वागत करण्याकरता या ठिकाणी आम्ही सगळे आलो राणेसाहेबांना आज स्वागत केलं अभिनंदन केलं तुम्ही सांगता ठराव गेला कुणी रद्द केला त्याचं नाव घेतलं तुम्हाला सांगतो कुठलाही तुम्हाला सांगतो या ठरावाला आपल्याला मान्यतेची गरज आहे त्याचं एक नव कारण आहे लोकशाहीमध्ये ज्या बाजूनी लोक उभे असतात तो लोकमान्य ठराव असतो ठराव लोक मान्य लागणार आणि त्याला मान्यता देण्याकरता या ठिकाणी आपण सर्व सकल हिंदू समाज या ठिकाणी उपस्थित झालेला तुम्ही निर्णय घेता चुकीचा नाही घेतला त्याचा इतिहास आहे कशामुळे घ्या तुम्ही त्याचा इतिहास सांगितला की मंदिराचा सा जीर्णोद्धार कोणाच्या हाताने झाला कोणी नवस केला याचा इतिहास इत्यास तुम्ही मांडला अरे कुठून या ओलाने येतात ते सांगतात आमचं देवस्थान आपण काय बघत बसणार मी त्या दिवशी देखील मरकड साहेबांकडून विचारणा केली अनेक लोक इथं गावपातळी गटतट असतात ते काय आपल्याच गावात असं नाही आहे आपल्या जिल्ह्यात असं नाही आहे महाराष्ट्रात देशा, देशा, जा देशात जा देशाच्या बाहेर जा, देशा, जा तिथे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगवेगळे मतप्रभा असतात वेगवेगळे पक्ष असतात पण काही मुद्दे असे असतात की त्या मुद्द्यांवरती आपल्याला एकत्र यावं लागत आज चार पाचशे लोक आणि जर पाच सात हजार लोक या लोकांसमोर जर आपल्याला जर खाली टाकावं लागत असेल त्याच्यापेक्षा दुर्दैव आहे जर असं आपण जर शस्त्र खाली टाकले तर तुम्हाला सांगतो आज काही आपल्यातले जे गद्दार लोक जे सांगतात की आपला सलो विचार आपले जसं वरकर साहेबांनी सांगितलं तयारी त्यांनी सगळं विड्रॉल करावं आपण त्यांना सांगू कुठं दुकान लावायचे काय लावायचे आंघोळ केले कारण ते पाहायचं पोलीस प्रशासन बघतील की हे कसं पावित्र्य लागतात त्याला आपण देऊ पाहून हे सगळे त्यांनी विड्रॉल केलं पाहिजे पण तुम्हाला सांगतो त्यामध्ये मान्य होणार नाही तुम्हाला सांगतो ज्यावेळेला हे सगळे लोक कुठंतरी त्यांचा एखादा फतवा आला तर तुम्हाला सांगतो काय विचार करत म्हणून आपल्याला आता तुम्हाला सांगतो पतवा वगैरेची गरज नाही ते साहेब ना साहेबांनी आता ज्या गावामध्ये त्यांना अधिकार आहे त्यांना दिलेलं आहे ते कुणी दिलेलं आहे गावच्या लोकांनी दिलेलं आहे रोज त्यांना काय त्यांना विचारायची गरज नाही आता ते काय करू अरे कुणी जरी येणार आणि ते सांगाल की आता ह्या हा बेकायदेशीर अगर युपी सारख्या राज्यामध्ये तिथं जर सर सरकार म्हणून शासन जो निर्णय घेऊ शकतं हे देखील गावच्या सरकारच नाही तुम्ही निवडून दिलेलं आहे मग यांना गावाला विचारायची आवश्यकता त्यामुळे मटर साहेब हा लोक मान्य झालेला ठरावे त्यामुळे कुठल्याही प्रकारची तुम्हाला सांगतो परवानगीची आवश्यकता आहे आता जो संघर्ष आहे तुम्हाला कुठल्याही अडचणी येईल तुम्हाला सांगतो आम्हाला सांगायला आम्ही गावच्या लोकांना समजून सांगितलं की आज आपण आपली परंपरा आहे काल साहेब होळी पेटली इथं महाराष्ट्रातील देशातली सगळ्यात पहिली आणि सगळ्यात मोठी होळी पेटण्याचं काम दरवर्षी होत असतं ती काल पेटली रात्री आता ती धुळीवंदनपर्यंत चालणार आणि पाडव्यापर्यंत यात्रा उत्सव असतो पाडव्या दिवशी सगळ्या लोकांना वर जायची परवानगी असते गाभाऱ्यामध्ये इतर वेळेला नसते ती फक्त पाडव्याच्या दिवशीच आणि ही सगळी यात्राच्या दिवशी रात्री बाराला संपणार म्हणून हे सगळं आपल्याला पवित्र दाखवं लागतं की कोण कुठला प्रसाद आणतो कोण आंघोळ करू येतो की नाही हे सगळं हे कशा करताय धर्मात करताय आज त्या लोकांना दुकाने बंद करायला लागले यांच्या पोहराचे जेव्हा भावा दुकाने लावायचे तिथं आपल्या पिड़ा पिड़ा, दुण दुण परस। परस। ते आपल्या पिढ्याला पिढ्या त्याची कुठेतरी परंपरा जोपासली पाहिजे तो वारसा जोपासला पाहिजे आज आपण पाहतो काही इस्टेम आहे एक तरी आपल्या दुकान असतं कोणाचं एक जरी त्यांच्या लोकांचे देवस्थान आहे त्या देवस्थान कशी तरी आपल्या दुकान आहे का तुम्ही सांगा मला देवस्थानमध्ये दुकान आहे का कुणी पण बायचारचा ठेका आपल्याकडे घ्यायचा काय आपल्या काम घ्यायचं हे तुम्हाला सांगतो हे अतिरेक व्हायला लागलेलं आहे आणि कुठेतरी जर अतिरेक होत असेल आणि आपण जर डोळे झाड करत असेल आपली गटबाजी आपलं राजकारण त्याच्यामध्ये आणत असेल तर तुम्हाला सांगतो यात्रा बंद करून इथं उरुस चालू व्हायला वेळ लागणार नाही आणि सत्य बंद होऊन कव्वाली सुरू व्हायची असणार नाही आणि आपल्याला कुठेतरी बाहेर बसावं लागेल ते कव्वाली ऐकावं लागतील आपल्याला कुठेतरी सत्य बंद करून कव्वाली ऐकावं लागतील आणि हा प्रसाद आपलं देवस्थान सोडून तुम्हाला सांगतो इतर कुठेतरी बोकडे कापण्या देखील कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही हे आपल्याला एकजूट करावं लागणार आणि मरकड साहेब त्याच्या घरात त्यांनी आढावा आहे आज मग म्हणजे इथं देवस्थानच दावा करतो इथं नाही आज आपल्या पोलीस खात्याचं आमच्या आल्यानगर शहरामध्ये असणार पोलीस स्टेशन सिटी पोलीस स्टेशन ज्याला पॉपरी पोलीस स्टेशन म्हणतो त्या पोलीस स्टेशनवर त्यांनी दावा केला की आमचं लॉक बोर्डमध्ये ही आमची जागा पोलीस प्रशासनाचे तर म्हणजे मेंदीत बघतो ना गिरेबाचे सुद्धा तुम्हाला सांगतो की पोलिसांनी खाली करत आहे जिल्हाधिकारी कार्यालय जवळपास बावीस एकर जुनं जिल्हाधिकारी कार्यालय आमचं आंड्यानगरचं तिथं सुद्धा रोड बॉर्डामध्ये दावा दाखवला केलं ते बावीस एकर क्षेत्र आमचं आहे ते आम्हाला खाली करून आमची जुनी महानगरपालिकेचे मुख्य कार्यालय त्याचाही दावा चालू आहे न्यायालयामध्ये हे सुद्धा आमचं आता काय काय द्यायचंय म्हणजे हे जर असं होत असेल तुम्हाला सांगतो तर आपल्याला एकजूट जर नसलो तर हे ते जे मागतात ते सगळं शक्य होईल त्याच्याकरता येणारा काळ कठीण आहे त्यामुळे आपल्या सर्वांना एकजूट राहणं एक विचारण राहणं आणि कुठंतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारणाची निर्माण झालेली भव्य पताका आहे त्या पताक्याच्या झेंड्याखाली आपल्या सर्वांना एक राहण्याची आवश्यकता निर्माण झाली आणि म्हणून त्याच्याकरता मरखर साहेबांनी हा निर्णय घेतला आणि त्याचं स्वागत करण्याकरता हा दुसरं सगळं हिंदू समाज संपूर्ण राज्यातून आज राणे साहेब देखील आले आपले अनेक असंख्य मान्यवर मंडळी हिंदू समाज बांधव या ठिकाणी आले आहेत मरकड साहेब तुम्ही घालून नका काळजी करू नका कुणी काही करत नाही आम्हाला काही लय वेळ लागत नाही आहे का लय वेळ लागत नाही सगळे आम्ही इथे तत्पर आहोत आणि या सगळ्या लोकांना आमची विनंती की आज कुठेतरी देवस्थान वेगवेगळे शासकीय कार्यालय वेगवेगळ्या ठिकाणी जर असं तरा जर होत असेल तर आपल्याला सगळ्या अडचणी येतील मग तुम्ही तुम आज लक्षात ठेवा की आज आपल्याला या सगळ्या ह्याच्यातून मुख्यता जर घ्यायची असेल तर आपल्याला कुठेतरी हा विचार करावा लागणार आणि म्हणून आज हे सगळं काम हे येणाऱ्या पिढी करता हे आज आपल्या पिढ्या जातील पण पुढच्या पिढ्या या निश्चित रूपाने तुम्हाला सांगतो की आपण एक नसलो तरी तर कवली आणि गुरुस करता येतील त्यामुळे आपल्या सर्वांना एकत्र राहण्याची आवश्यकता हा छापा उल्लेख उद्देश सागर भाज्यांनी केला सगळेजण पहा की काय परिस्थितीमधून ह्या लोकांनी कुठेतरी कार्य केलं कशा करता केलं आज ते लोक लढले नसते तर आपण लोक राहिले नसतो आणि आज आपण जरी लोक राहिलो नाही तर पुढच्या पिढ्या तुम्हाला सांगतो आपल्याला माफ करणार नाहीत हे आपल्याला सगळ्यांना देखील तुम्हाला सांगतो की बघूया डोक्याच्या ऐवजी जाळीच्या डोक्यात पुढच्या पुढच्या पिढीच्या डोक्यात राहतील म्हणून आपल्याला लोकांना जा सांगावं लागणार आज लोक बरेच लोक जागृत असतात बऱ्याच लोकांना आम्हाला फोन करावं लागतो व्यक्तीला भेटून सांगू लागतं की असं नाही तरी देखील तुम्हाला सांगतो तुम्ही त्यांच्या तो पिढा घातायला असतो की आम्ही राहतो तुम्ही गोविंदा त्या दाखवतो की गोविंदा ग्याला गुन्हा गेला काय राहिलंय काय म्हणजे हे सगळे आपल्याला सांगतो या पिढ्याबरोबर केल्याशिवाय लोक राहणार नाही त्यामुळे आपल्या सर्वांना आता पुढच्या काळामध्ये सतर्क राहा हे जसं आता सागर सागरबाईने सांगितलं की आज संभाजी महाराजांचा वध ज्या माणसानी केला आज त्याची थडगडी इथं महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र आपल्याला प्रत्येकाने तिथं गेलं पाहिजे कारण ज्या दिवशी ती वेळी आपल्याला ते पाहावं लागणार आहे सगळ्यांना निरक्षण करणार कधी जायचं कुठून जायचं कोण कुठल्या मार्गाला जाणार त्यामुळे सगळ्यांना तिला जाऊन जोपर्यंत जाणार नाही आपल्याला ऐकतो जातो आता पुढच्या वेळेस गेले जवळच आहे त्याच्यामुळे पण सांगतो तिला जाय का एकदा सगळ्यांना निरक्षण करून कारण तिथे आपल्याला जायचं गेल्या ज्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज वध केला त्याला त्याच्या थडगसला ह्या महाराष्ट्रामध्ये जाता काम ही सगळ्यांची आपली जबाबदारी बरोबर त्याला हजारो लाखाच्या संख्येनं त्या महाराष्ट्राच्या भूमीमधनं सकल हिंदू समाज त्या ठिकाणी जमा होईल आणि ते उठून राहण्यासाठी बरोबर आपल्या सगळ्यांना हे सगळं काम करायचं आहे आजचा निर्णय सुरुवात आहे आणि आज इथून सुरुवात झाली आहे प्रकरण साहेब की महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या देवस्थानाला आपण सुरुवात करू आज तुम्ही तो दारसी निर्णय घेतला आणि म्हणून कुठंतरी महाराष्ट्रामध्ये तुमच्या माध्यमातून ही जोड पेटवली आहे त्याचा सगळा आपण पुढं एक मोठ्या स्वरूपामध्ये व्यापक स्वरूपामध्ये ते आपण सगळं कार्य पुढे घेऊन जाऊ आणि आपल्या सर्व महाराष्ट्रातल्या भूमीतल्या अर्थी देवस्थानापासून शासकीय जमीन पोलिसचे गिरवान असू का जिल्ह्या देखील कार्यालय असू हे सगळ्यांचे सुरक्षितता आणण्याचं काम हे फक्त एकट्याचे नाही तर आपल्या सर्व ह्या महाराष्ट्रामध्ये काम करत असणार सगळं हिंदू समाजाचे आहे म्हणून आपण सगळ्यांना मिळून ते कार्यपूर्ण देऊन जाऊ आज अनेक ठिकाणी वेगवेगळे मंदिरं असतील आपले नाथा संप्रदायाचे मंदिर असतील त्या ठिकाणी देखील तुम्हाला सांगतो काही ताबा देण्याचं काम झालं आहे त्यात गैरनाथ बाबा दोन्ही बाबा असल पिंपळमधला पातळी तालुका या वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या सर्वांना आहे आणि सादर भाई आता आपण सगळ्या लोकांनी ठरवा की कुठं कुठं जायचं कधी कधी जायचं आणि त्या ठिकाणी आपण जाऊ आणि हा एक फार मोठा इतिहास आहे याला एक फार मोठा समाज या भारत देशामध्ये कुंभमेळा म्हणजे दा कोणा करतात ते नाच संप्रदायाचं असतं येणाऱ्या दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस होणार आहे नाशिक जिल्ह्यामध्ये तो नाच नाथ संप्रदायचा याला फार हजारो वर्षीचा इतिहास आहे आणि मग हा इतिहास बुद्धवाराचा कुंडीचा असं तर त्या सगळ्या लोकांना आपल्याला कुठंतरी चांगल्या दिशेने आपल्याला काम करावं लागणार आहे त्यामुळे आज आपण एक समूह म्हणून सकल हिंदू समाज म्हणून आपल्या सर्वांना कुठेतरी ते काम करण्याची आवश्यकता आहे आपण निश्चित रूपानं पुढची आपली दिशा ठेवून आपण काम करत राहू हेच आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आज या ठिकाणी मरकड साहेबांचं आपल्या सर्व तमाम सगळं हिंदू समाजाच्या वतीनं त्यांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो धन्यवाद जय हिंद